वाशिम रिसोड मालेगाव तालुक्यात मुसळधार पाऊस, कापलेल्या सोयाबीनचे अतोनात नुकसान. वाशिम रिसोड मालेगाव तालुक्यात 21-22 सप्टेंबरच्या रात्री विजेचे कडकडणे आणि सतत मुसळधार पाऊस रात्रभर धो-धो बरसला.
शासनाला आमची विनंती आहे, 2024मध्ये 21 आणि 22 तारखेला अतिवृष्टीमध्ये या आमच्या मित्र सत्तूभाऊ
व परिसरातील वाशिम तालुक्यातील अडोळी, खंडाळा, वांगी, धानोरा, एकबुर्जी, मोहजारोड आणि मालेगाव तालुक्यातील पांगरी, नवघरे, अमानी, करंजी, शेलगाव, ओंकारगीर, मसाला, खडकी तर रिसोड तालुक्यातील रिठद, आसेगावपेन, हिवरा पेन, बेलखडा, पारडी तिखी, कोयाळी, वरुडतोफा, येवती, खडकी, ढंगारे अशा तिन्ही तालुक्यातील सर्व ठिकाणी शेतकऱ्यांच्या कापणी केलेल्या सोयाबीन पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून संबंधित नुकसानीचा सरसकट पंचनामा करून योग्य मोबदला व पीक देण्याची विमा देण्याची मागणी वाशिम रिसोडचे शेतकरी व मालेगाव तालुक्यातील सेलगाव ओंकारगीर येथील शिवाजीराव खांबलकर व त्यांचे सहकारी शेतकरी याविषयी करत आहेत.
पूर्णा नदीच्या काठेमधून सर्वांचे सोयाबीन वाहून गेली. आपण स्वतः पाहता कसं पाणी आहे, पाणी शेतकऱ्याचे काय हाल आहे. आम्हाला जर पीक विम्याचे पैसे नाही भेटले तर आम्ही आमरण उपोषण करू, अशी शासनाला कळकळून विनंती आहे. शासनाला आमची विनंती आहे, 2024मध्ये 21 आणि 22 तारखेला अतिवृष्टीमध्ये या आमच्या मित्र सत्तूभाऊ पूर्णा नदीच्या काठेमधून सर्वांचे सोयाबीन वाहून गेली. आपण स्वतः पाहता कसं पाणी आहे, पाणी शेतकऱ्याचे काय हाल आहे. आम्हाला जर पीक विम्याचे पैसे नाही भेटले तर आम्ही आमरण उपोषण करू, अशी शासनाला कळकळून विनंती आहे.
आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
शासनाला आमची विनंती आहे, 2024मध्ये 21 आणि 22 तारखेला अतिवृष्टीमध्ये या आमच्या मित्र सत्तूभाऊ पूर्णा नदीच्या काठेमधून सर्वांचे सोयाबीन वाहून गेली. आपण स्वतः पाहता कसं पाणी आहे, पाणी शेतकऱ्याचे काय हाल आहे. आम्हाला जर पीक विम्याचे पैसे नाही भेटले तर आम्ही आमरण उपोषण करू, अशी शासनाला कळकळून विनंती आहे. बस.